नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट जर बघितले तर जयनगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300, 4400पर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त जर बघितलं तर जे बाजारभाव या ठिकाणी 4400 रुपयाच्या दरम्यान आहे. यानंतर बीडमध्ये बघितलं तर जे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती, आवक कमी येत आहे मार्केटमध्ये. बाजारभाव आहे 4000पासून 4400पर्यंत. यानंतर जर बघितलं तर जे लातूर उदगीरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4500 रुपये. यानंतर नाशिक लासलगावमध्ये बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये असे मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात मार्केट या ठिकाणी जे सुधारलेले नाही, अजूनसुद्धा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजे. सध्या जर बघितले तर या बाजारभावातून.